आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
चोरीच्या मोटरसायकल घेऊन परस्पर विक्री करणाऱ्या टोळीचा जायखेडा पोलिसांनी पर्दाफाश केला असून या कारवाईत तीन संशयितांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून तब्बल 35 मोटरसायकल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलं. याबाबत जायखेडा पोलिसांकडून समजलेली हकीकत अशी की जायखेडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील चोरीस गेलेल्या मोटरसायकलींचा तपास जायखेडा पोलिसांकडून करण्यात येत आहे. त्या तपासात व मिळालेल्या माहितीनुसार मुल्हेर येथील दोन संशयित आरोपी व त्याचा एक डांग भागातील एका आरोपीला जेरबंद करण्यात आलं होतं. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार गुजरात व महाराष्ट्राच्या हद्दीवरील वेगवेगळ्या भागांतून दुचाकी चोरून ग्रामीण भागात विक्री करणाऱ्या तिघांकडून आतापर्यंत लाखो रुपये किमतीच्या 35 दुचाकी हस्तगत करण्यात जायखेडा पोलिसांना यश आलंय. यातील बहुतेक दुचाकी नंदुरबार, साक्री, पिंपळनेर, नवापूर, कळवण परिसरातील असून मालकांनी जायखेडा पोलिसांशी संपर्काचं आवाहन जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी केलंय. जायखेडा पोलीस स्टेशन हद्दीतून चोरीस गेलेल्या दुचाकींचा तपास पोलिसांमार्फत सुरू असताना मिळालेल्या गुप्त माहिती आधारे पोलिसांनी संशयित बादल भाऊदास पवार व 19 शिवा छोटू पवार हे दोन्ही आरोपी बागलाण तालुक्यातील मुल्हेर येथील असून त्यांचा एक साथीदार हा गुजरात राज्यातील डांग जिल्ह्यातील जयेश बाडिया माळवीस यास ताब्यात घेतलंय. चौकशी दरम्यान विविध कंपन्यांच्या 35पेक्षा जास्त दुचाकी संशयितांनी चोरून ग्रामीण भागात विक्री केल्याची माहिती समोर आली असून अजूनही काही मोटरसायकली मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या कारवाईत जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, मालेगाव ग्रामीणचे अप्पर अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय अधिकारी नितीन गणगापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट, उपनिरीक्षक SS Chede पुढील तपास करीत आहेत. या सक्रिय कारवाईत सुनील पाटील, शरद भगरे, भूषण मोरे, दिनेश जाधव, साग जगताप, पृथ्वीराज बारगळ वनसे, योगेश क्षीरसागर यांनी सहभाग घेतला. बागलाण वृत्तांतासाठी प्रशांत भामरे, सोमपूर.